नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, महाराष्ट्रातील लोकसभा निवडणूक आता संपलेली आहे आणि त्यामुळे सगळ्यांचं लक्ष आता 4 जूनला काय होणार याकडे लागलेलं आहे. 4 जूनला देशात काय होणार याचा प्रश्न नाहीये मित्रांनो, कारण सगळ्यांना माहिती आहे की पुन्हा एकदा पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी हेच विराजमान होणार आहे. प्रश्न इतकाच आहे की मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपला नेमक्या किती जागा मिळणार? 400 जागा मिळणार, 350 जागा मिळणार, 300 जागा मिळणार. पण पुन्हा एकदा पंतप्रधानपदी नरेंद्र मोदीच असणार हे निश्चित आहे. सगळ्यांचं लक्ष लागलंय ते म्हणजे महाराष्ट्रात काय होणार. अनेक राजकीय जाणकार विश्लेषकांनी असं मत व्यक्त केलेलं आहे की महाराष्ट्रात 4 जून नंतर 2 राजकीय पक्ष हे नामशेष होणार आहेत. आता हे जे राजकीय पक्ष नामशेष होणार आहेत ते का? तर अर्थातच त्याचं कारण स्पष्ट आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये पराभवामुळे हे 2 राजकीय पक्ष हे नामशेष होणार आहेत, निघून जाणार आहेत. आज महाराष्ट्राची अशी परिस्थिती आहे की महाराष्ट्रामध्ये भाजप, काँग्रेस, 2 शिवसेना आणि 2 राष्ट्रवादी काँग्रेस असे एकूण 6 राजकीय पक्ष आहेत. या 6 राजकीय पक्षांपैकी 2 राजकीय पक्ष हे नामशेष होणार आहेत किंवा त्यांचं अस्तित्व संपणार आहे आणि त्याकडे प्रामुख्याने सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे की हे 2 राजकीय पक्ष जे नामशेष होणार आहेत किंवा निघून जाणार आहेत, राजकीय पटलातून, महाराष्ट्राच्या राजकीय पटलातून निघून जाणार आहेत, ते पक्ष नेमके कुठले असणार? तर त्याचं उत्तर मला वाटतं त्या त्या राजकीय पक्षांच्या ज्येष्ठ नेत्यांनी देऊन टाकले. सगळ्यात पहिला राजकीय पक्ष जो 4 जून नंतर महाराष्ट्राच्या राजकीय पटलातून बाजूला होईल तो म्हणजे sharadpawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. sharadpawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा 4 जून नंतर नाहीसा होणार राजकीय पटलातून, याचं प्रत्यक्ष उत्तर हे sharadpawar यांनीच देऊन टाकलंय. sharadpawar यांनी मध्यंतरी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये हे स्पष्ट केलं होतं की आमची आणि काँग्रेसची आयडिओलॉजी सेम आहे.
आम्ही आणि काँग्रेस हे एकाच तत्वावर जन्माला आलेली राजकीय पक्ष आहोत. आणि त्यामुळे मित्रांनो, हे पवारांनी स्पष्ट केलं की पुढे जे छोटे छोटे राजकीय पक्ष आहेत त्यांनी म्हणजे ज्यांची आयडिओलॉजी ही काँग्रेस सारखी आहे त्यांनी काँग्रेसमध्ये विलीन व्हावं किंवा ते काँग्रेसमध्ये विलीन होतील आणि त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील असू शकतो, हेही पवारांनी सांगितलं. म्हणजे थोडक्यात काय, तर पवारांनी हे इंडिकेशन देऊन टाकलं की 4 जून नंतर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याचं अस्तित्व राहणार नाही, तो पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होईल. मध्यंतरी मित्रांनो, तुम्ही एक बातमी वाचली असेल की शरद पवार आणि अजित पवार यांच्यात काहीतरी साटलोट होत आहे अशी ती बातमी आहे. दादा आणि शरद पवार हे सातत्याने एकमेकांना भेटतायत, त्यांच्या चर्चा होते आणि त्यामुळे दुसरी शक्यता अशी आहे मित्रांनो की शरद पवार यांचा गट हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये विलीन होऊ शकतो आणि तसं झालं तर मित्रांनो, शरद पवार गट हा भले तो काँग्रेसमध्ये विलीन हो किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये विलीन हो, तो गट किंवा तो राजकीय पक्ष हा महाराष्ट्राच्या राजकीय पटलातून नाहीसा होणार आहे. आणि त्यामुळे पहिला राजकीय पक्ष जो महाराष्ट्राच्या राजकीय पटलातून नाहीसा होऊ शकतो तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. मित्रांनो, दुसरा मग राजकीय पक्ष कोणता की जो महाराष्ट्राच्या राजकीय पटलातून नाहीसा होऊ शकतो? आणि माझं असं मत आहे की हा दुसरा राजकीय पक्ष हा उद्धव ठाकरे यांची उबाठा सेना असू शकतो. मंडळी, 2 दिवसापूर्वी भाजपचे आमदार नितेश राणे यांनी सिंधुदुर्गमध्ये एक पत्रकार परिषद केली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये नितेश राणे यांनी आरोप केला की 4 जून नंतर उद्धव ठाकरे हे आपल्या कुटुंबाला घेऊन लंडनला जाऊ शकतात, कारण पराभव होणार आहे, आपला पराभव होणार आहे हे उद्धव ठाकरे यांना स्पष्ट दिसतंय. त्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय की उद्धव ठाकरे यांचा पराभव होणार आहे. आणि एकदा का पराभव झाला की आपला मुलगा, त्याच्यावर असलेल्या खुनाचे, भ्रष्टाचाराचे आरोप, उद्धव ठाकरे यांच्यावर असलेले भ्रष्टाचाराचे आरोप, या सगळ्यांपासून सुटका करण्यासाठी उद्धव ठाकरे हे थेट लंडनला जाऊ शकतात.
आता लंडन हे प्रकरण कुठून आलं मित्रांनो, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की असा आरोप केला जातो उद्धव ठाकरे यांची लंडनमध्ये प्रॉपर्टी, आणि हा आरोप केवळ विरोधी पक्षांनी नाही तर त्यांच्या सोबत अनेक वर्ष असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेला आहे की उद्धव ठाकरे यांची लंडनमध्ये प्रॉपर्टी. एकनाथ शिंदे जेव्हा असं म्हणतात तेव्हा त्याच्यावर विश्वास ठेवावा लागतो, कारण एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांचे कधी काळी जवळचे सहकारी आहेत आणि जवळच्या व्यक्तीलाच या गोष्टी ज्ञात असू शकतात, माहीत असू शकतात. आणि त्यामुळे जर हे जे आरोप आहेत, ईडीचे आरोप आहेत, सुशांत सिंग आत्महत्या प्रकरणातले आरोप आहेत, हे सगळे टाळण्यासाठी किंवा त्यातून होणारी अटक टाळण्यासाठी उद्धव ठाकरे हे लंडनला पळू शकतात असं नितेश राणे यांनी म्हटलंय. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियांचे पासपोर्ट जप्त करा आणि त्यांच्या विरोधात लुकआउट नोटीस काढा असंही नितेश राणे यांनी सांगितलेलं. जर नितेश राणे म्हणतात तसं झालं, उद्धव ठाकरे हे लंडनला पळून गेले तर मित्रांनो उबाठा सेना हा पक्ष राजकीय पटलातून नामशेष होऊ शकतो. अगदी 100% हा पक्ष महाराष्ट्राच्या राजकीय पटलातून नामशेष होऊ शकतो. आपण विचार करू की नितेश राणे यांनी राजकीय आकसापोटी हे आरोप केले, चला नितेश राणे यांचे आरोप खोटे आहेत असं आपण म्हणू एक वेळ, पण त्यामुळे मित्रांनो खरंच उबाठा सेना यांचं राजकीय अस्तित्व निवडणुकीनंतर राहील का? तर मित्रांनो माझी अशी माहिती आहे की उद्धव ठाकरे हे एकनाथ शिंदे यांच्या बरोबर राजकीय दृष्ट्या एकत्रित येण्याचा प्रयत्न करतायत आणि तो प्रयत्न जर यशस्वी झाला तर हे जे ह्या ज्या दोन शिवसेना आहेत त्या दोन शिवसेना राहणार नाहीत, तर त्या एकच शिवसेना होती. आणि म्हणून मित्रांनो दोन राजकीय पक्ष जे 4 जून नंतर महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरून नाहीसे होतील ते दोन राजकीय पक्ष हे अर्थातच उबाठा सेना आणि दुसरा राजकीय पक्ष म्हणजे sharadpawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस, हे दोन राजकीय पक्ष असू शकतात. अर्थात त्याची कारण मीमांसा वेगळीही होऊ शकते, पण पराभव हा त्याचं मुख्य कारण असेल हेही आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
बघूया मित्रांनो, 4 जून नंतर महाराष्ट्रात नेमकं काय होतं. एक गोष्ट खरी आहे जी पुन्हा एकदा सांगतो की 4 जून नंतर केंद्रात मात्र काहीही बदल होणार नाही. बदल फक्त एकच असेल की भाजपला 400 जागा मिळतील किंवा नाही मिळतील, पण पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी हे पुन्हा विराजमान होतील, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.